घरगुती सोलार सिस्टीमच्या ऑनलाईन अर्जास मंजुरी देण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना महावितरणच्या जुळे सोलापूर शाखेतील शाखा अभियंत्याला रंगेहात पकडण्यात आलं.
घरगुती सोलार सिस्टीमच्या ऑनलाईन अर्जाला मंजुरी देण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या महावितरणच्या जुळे सोलापूर शाखेतील सहाय्यक अभियंत्याला रंगेहात पकडण्यात आलं. अमित विलासराव रेडेकर, वय बेचाळीस, राहणार गॅलेक्सी अपार्टमेंट, सिंधू विहार, जुळे सोलापूर, मूळ राहणार उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर असं रंगेहात पकडण्यात आलेल्या सहाय्यक अभियंत्याचं नाव आहे. ही कारवाई जुळे सोलापूर इथं शनिवारी दुपारी करण्यात आली. आरोपीविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदारानं जुळे सोलापूर येथील एका ग्राहकाच्या घरावर साडेतीन किलोवॅट क्षमतेची सोलार सिस्टीम बसवण्यासाठी त्यांनी महावितरणकडं ऑनलाईन अर्ज केला होता. हा अर्ज मंजुरीची जबाबदारी आरोपी अमित रेडेकर याच्याकडं होती. मात्र अर्जाला मंजुरी देण्यासाठी प्रति किलोवॅट एक हजार रुपये याप्रमाणे तीन किलोवॅटसाठी तीन हजार रुपयांची लाच त्यानं मागितली. याबाबत तक्रारदारानं तेवीस जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्याच दिवशी पडताळणी करण्यात आली. त्यानुसार चोवीस जानेवारी रोजी सापळा रचण्यात आला. सापळ्यादरम्यान आरोपीनं तक्रारदाराकडून तीन हजार रुपये लाच स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं त्याला रंगेहात पकडलं.